नमस्कार मित्रांनो, अनेकदा मराठी मालिकांमध्ये इतर मालिकांचे सीन किंवा चित्रपटांचे सीन सेम टू सेम तसेच कॉपी करून दाखवले जातात, जे अनेकदा प्रेक्षकांच्या लक्षात येतं आणि प्रेक्षक या मालिकांना ट्रोल करायला सुरुवात करतात. सध्या देखील स्टार प्रवाह वाहिनीवरील साधी माणसं या मालिकेवर प्रेक्षक वाईटरित्या टीका करताना दिसत आहेत, कारण या मालिकेने आता संजय दत्तच्या वास्तव या चित्रपटातलाच एक सीन कॉपी केल्याचा आरोप प्रेक्षकांनी केला आहे. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आलाय, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की कर्ज फेडण्यासाठी आता सत्या आणि मीराने पावभाजीची गाडी टाकली आहे. तेव्हा काही जण तिथे येतात आणि मीराचा हात पकडून तिची छेड काढताना दिसतात. मीरा प्रतिकार करते, मात्र ती माणसे काही ऐकत नाहीत आणि इतक्यातच सत्या तिथे येतो आणि त्या माणसांना मारहाण करतो. इतकंच काय तर रागाच्या भरात सत्या त्या माणसाच्या डोक्यात तवा घालतो. मालिकेचा हा प्रोमो पाहून अनेकांनी वास्तव चित्रपटातील संजय दत्तचा गाजलेला scene same to same copy केल्याचा आरोप या मालिकेवर केला आहे. मोठा विषय केला सत्याने, बायकोला हात लावला म्हणून वास्तवमधला संजय दत्त बनला हा. काय चालवलं आहे या लोकांनी? आता सत्याला गुंड बनवणार का? स्वतःचं काहीतरी डोकं लावून नवीन काहीतरी प्रेक्षकांना दाखवा. सर्व मालिकांमध्ये एकमेकांचे सीन कॉपी करतात आणि प्रेक्षकांना मूर्ख बनवतात, अशा कमेंट्स करत आता प्रेक्षकांनी या मालिकेवर टीका केली आहे. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.